नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सर स्वागत करत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
तुकोबाची अमृतवाणी पडता देवाजीच्या कानी. तुकोबाची अमृतवाणी पडता देवाजीच्या कानी. दगडाच्या टाळामधुनी, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग, गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग, गाईले अभंग. तुकोबाची अमृतवाणी पडता देवाजीच्या कानी. तुकोबाची अमृतवाणी पडता देवाजीच्या कानी. दगडाच्या टाळामधुनी, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. सांगा पांडुरंग, ओ सांगा पांडुरंग. गोरोबाचे मडके घडले, कबीराचे शेले विणले. गोरोबाचे मडके घडले, गोरोबाचे शे कबीराचे शेले विणले. मुक्त केले देवकेशी, मुक्त केले देवकेशी, फोडूनी तुरंग, फोडूनी तुरुंग. तुकोबाची अमृतवाणी पडता देवाजीच्या कानी. तुकोबाची अमृतवाणी पडता देवाजीच्या कानी. दगडाच्या टाळामधुनी, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. सांगा पांडुरंग, ओ सांगा पांडुरंग. द्रौपदीची साडी दिदली, लज्जापतीची राखली. द्रौपदीची साडी दिदली, लज्जापतीची राखली. भागीरथासाठी आणली, भागीरथासाठी आणली स्वर्गाहुनी गंगा. भागीरथीसाठी आणली स्वर्गाहुनी गंगा. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग, गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग, गाईले अभंग. तुकोबाची अमृतवाणी पडता देवाजीच्या कानी. तुकोबाची अमृतवाणी पडता देवाजीच्या कानी. दगडाच्या टाळामधुनी, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग.
गाईले अभंग, गाईले अभंग, गाईले अभंग. निळा म्हणे आम्हासाठी काही नको जग जेटी, निळा म्हणे आम्हासाठी काही नको जग जेटी, भक्त पुंडलिकासाठी, भक्त पुंडलिकासाठी उभा चंद्रभागा. सांगा पांडुरंगा, सांगा पांडुरंगा. तुकोबाची अमृतवाणी पडता देवाजीच्या कानी, तुकोबाची अमृतवाणी पडता देवाजीच्या कानी. दगडाच्या टाळामधुनी, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग, गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग, गाईले अभंग.